नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Uttar Pradesh राज्यातील प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळावा आटोपून ते आनंदाने गावाकडे निघाले होते. गावापासून जेमतेम दोन एक तास अंतरावर असताना त्यांच्यावर काळाने झडप घातली आणि त्यांच्या आनंदावर विरजण पाडलं. शंभाजीनगर येथील भाविकांच्या वाहनाला अपघात होऊन महिला जागीच ठार झाली आहे. तसेच तीन भाविक जखमी झाले असून त्यातील चालकाचीही प्रकृती गंभीर आहे. सोमवारी संध्याकाळी उशिरा ही दुर्घटना घडली आहे. प्रयागराज येथील कुंभमेळ्यातून हे प्रवासी परतीच्या मार्गाला लागले. आपल्या चार चाकी वाहनाने कारने आपले मूळ गाव वडगाव कोलाठी, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे समृद्धी महामार्गाने परत जात होते. शंभाजीनगर दोन एक तासावर असताना समृद्धी महामार्गावरील मुंबई कॉरिडॉरवरील चॅनल क्रमांक तीनशे वीस जवळ कार चालकाला डुलकी लागली. कार अनियंत्रित होऊन साईड बॅरियरला धडकली. यामध्ये एक महिला जागीच ठार झाली तर तिघे जण जखमी झाले. चालक अक्षय भगवान नराळे वय सत्तावीस वर्ष, राहणारा वडगाव संभाजीनगर याला डुलकी लागल्याने सदर कार अनियंत्रित होऊन फरफट दोनदा उलटली. यामध्ये रुपाली भगवान नराळे वय पंचेचाळीस वर्ष यांना गंभीर मार लागल्याने या जागेवरच मरण पावल्या. भागवत देवीदास नराळे वय पंचावन्न वर्ष हे गंभीर जखमी झाले. तसेच संजय खंडोबा पवार वय पासष्ट वर्ष व मंगला संजय पवार वय साठ वर्ष, सर्वे राहणारे बजाजनगर वडगाव कोलाठी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर हे किरकोळ जखमी झाले. गंभीर जखमीवर महामार्ग रुग्णवाहिका एकशे आठचे डॉक्टर उज्ज्वल तायडे व चालक प्रवीण राठोड यांनी तत्काळ औषध उपचार केले. तसेच पुढील उपचारासाठी सिंदखेडराजा ग्रामीण रुग्णालय येथे दाखल केले. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस दलाचे पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र राऊत, पोलीस हवालदार संतोष वनवे, विष्णू गोलांडे, गोपाल गोरले व महामार्ग सुरक्षा बलचे जवान जलद कृती दल घटना स्थळी दाखल झाले. त्यांनी मृतक महिलेस अपघातग्रस्त कारच्या बाहेर काढून अँब्युलन्सद्वारे रवाना केलं. अपघातग्रस्त कार क्रेनच्या सहाय्याने बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.